अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
अकरा, सहाशे अकरा, एरंडे पाचशे एक, अकरा, अकरा, एकावन्न, सहाशे एक, अकरा.
सगळं आहे का?
हा मोटर राहिलं सगळं.
हा, सहाशे अकरा.
सगळं इथं. सहाशे पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, सहा सत्तर, सहा चारशे अकरा, चारशे अकरा, पंचवीस, तीस, तीस, चारशे तीस, चारशे तीस, चारशे तीस, उपकार. दोनशे एक, अकरा, पंचवीस, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, पंचवीस, तीस, चारशे तीस, चारशे तीस, चारशे तीस, रमेश शेठ.
टाका तीनशे.
तीनशे एक, तीनशे एक, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, धन्यवाद.
साठ, ऐंशी, अकरा, तीनशे.
तीनशे एक, अकरा, एकावन्न, साठ, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, चार साठ, चार साठ, चार साठ, वाबळे. तीनशे एक, तीनशे एक, अकरा, एकावन्न, साठ, चारशे एक, अकरा, पंचवीस, तीस, तीस, चाळीस, चार चाळीस, चार चाळीस, हा?
चारशे.
चार चाळीस, संतोष. चार चाळीस, चार चाळीस, चार चाळीस, चार चाळीस, नमस्कार. चार चाळीस, चार चाळीस, एकावन्न, पाचशे एक, अकरा, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, सहा सत्तर, सहा सत्तर, सहा सत्तर, दोनशे एक, दोनशे एक, अकरा, दोनशे अकरा, पंचवीस, तीनशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, वरुळी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.